नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 28 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयान्वये सन 2023-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून बीज प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये वित्त विभागाकडून बीज प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान निर्णयामध्ये तरतूद, अटी आणि शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेले आहे त्याच उद्देशाकरिता वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लज्जेबाज चुका. धन्यवाद.